जैन कलार मध्यवर्ती समाजाचं आज रक्तदान शिबीर करण्याचं आयोजित केलेलं आहे. काय म्हणाल, काय
आमच्या सर्व मंडळांनी, पदाधिकाऱ्यांनी ज्यावेळेस वर्तमानपत्रामध्ये वाचलं की रक्ताचा पुरवठा डागा हॉस्पिटलला व इतर शासकीय हॉस्पिटलला कमी झालेला आहे, त्यामुळे आम्ही एक मिटिंग घेऊन आज जो हा कार्यक्रम आहे रक्तदानाचा इथे घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम सकाळी 9 वाजतापासून सुरू झालेला आहे. आतापर्यंत 30 ते 35 लोकांनी रक्तदान केलेले आहे आणि बऱ्याचशा युवकांची इथे गर्दी आहे. समाजाच्या सांगताना असा गौरव वाटतो की आम्ही ज्या ज्या संस्थेला फोन केला आमच्या समाजाच्या, त्या त्या संस्थेच्या माध्यमातून बरेचसे लोक इथे आलेले आहे. रक्तदान हे महान दान असतं आणि आपण दिलेला रक्ताचा कोणाला हा फायदा होईल आणि कोणाचा जीव वाचेल हे आपण ठरवू शकतो आणि रक्तदान प्रत्येक मनुष्याने द्यायलाच पाहिजे. रक्तदान केल्याने मनुष्य हा बिमार नाही होत, पुनश्च त्याला नवजीवन प्राप्त होते. मी हे आयोजन ज्या ज्या लोकांनी इथे केलेलं आहे, स्वप्नीलजी समर्थ, शशिकांत समर्थ आणि इथे जे उभी मंडळी आहेत त्यांचे मी मनपूर्वक धन्यवाद मानतो. आणि ज्या ज्या वेळेस समाजामध्ये अशा काही गोष्टी आलेल्या आहेत तर आम्ही प्रयासच्या माध्यमातून, जैन कलार सेवा समितीच्या माध्यमातून त्या गोष्टीमध्ये लक्ष देऊन त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. ह्या आजच्या अतिसुंदर कार्यक्रमाला मी अध्यक्ष या नात्याने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आप खड़े रहो, मैं दो
आता रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. जैन कलार नेहमी काहीतरी सोशल याच्यात मेसेज देत असतात. यंदा रक्तदान शिबिर आहे, काय सांगाल?
रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जाते आणि निरनिराळ्या वृत्तपत्रातून जसं प्रसारित होत आहे की रक्ताचा साठा फार कमी झालेला आहे, तर त्या अनुषंगाने जैन कलार समाजाने हा इनिशिएटिव्ह घेतला आहे आणि आम्ही ब्लड डोनरला एकत्रित केलं. समाजातून, समाजाच्या बाहेरच्या लोकांमधून लोकांना पण आम्ही आवाहन केलं आणि त्यांना एकत्रित करून शासनाला जितका जास्त प्रमाणात होऊ शकते तितका आम्ही त्यांना ब्लड देणार आहोत आणि या सर्व गोष्टीला जैन कलार समाज बाध्य पण राहील. धन्यवाद. बोला बोला.